प्राणघातक हल्ल्याचा सदर बाजार पोलीस गांभीर्यानं तपास करत नसल्याचा आरोप. सदर बाजार हद्दीतील अवैध धंद्यांचा पुरावे अपर पोलीस अधीक्षकांना सादर करणार. अवैध धंद्यांची माहिती वरिष्ठांना देतो म्हणून घडवून आणला हल्ला, पोलीस मित्र दिलीप कोरवींचा आरोप. शहर आणि जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांबरोबरच गुन्हेगाराची माहिती पोलिसांना पुरवून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात पोलीस मित्र तथा खबरींचा मोठा सहभाग असतो. मात्र जालन्यात अशा खबऱ्यांवरच प्राणघातक हल्ले घडवून जा आणले जात असल्याचा आरोप दिलीप कोरवी या पोलीस मित्रानं केलाय. जालना शहरातील पोलीस दलाची प्रतिमा मलिन होत चालली आहे. सध्या जालना पोलीस दलावर गंभीर स्वरूपाचे आरोप होत असतानाही पोलीस अधीक्षक मात्र पोलीस दलातील आरोप होत असलेल्या अधिकाऱ्यांची खांदेपालट करताना दिसत नाहीत. सध्या जालना शहरासह जिल्ह्यात सर्व प्रकारचे अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. या अवैध धंद्यांची माहिती संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना देऊन देखील कारवाई होत नसल्यानं जनसामान्य व्यक्तीबरोबरच पोलीस मित्र देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती पुरवून कारवाई करण्यास भाग पाडतात. त्यामुळे याचा राग मनात धरून अवैध धंदेवाले खबरी किंवा तक्रारदात्यावर हल्ले करत असल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणी आपल्याच खबरीवर हल्ले होत असल्यानं पोलिसांनी तात्काळ कारवाई करणं अपेक्षित असतं. मात्र जालना पोलिसांकडून असं होताना दिसत नाही. त्यामुळंच आजही प्रत्येक पोलीस ठाण्यात शेकडो गुन्हे प्रलंबित असल्याचं चित्र आहे. गायत्रीनगर भागातील दिलीप कोरवी हा पोलिसांचा विश्वासू. पोलिसांनी त्यांनी आतापर्यंत अनेक गुन्ह्यातील आरोपी पकडून देण्याचं व अवैध धंद्यांची माहिती पुरवून पोलिसांची मदत केली आहे. मात्र आज पोलिसांचा खबरी म्हणून त्यावर प्राणघातक हल्ला होतो. या हल्ल्याचा सदर बाजार पोलिसांनी गांभीर्यानं तपास करण्याऐवजी थंड बस्त्यात टाकून एक प्रकारे हल्लेखोरांनाच मदत करत असल्याचा आरोप कोरवी यांनी केलाय. खबरीवर हल्ला होत असेल आणि जालना पोलीस गांभीर्यानं तपास करत नसेल तर आम जनता पोलिसांवर विश्वास कसा ठेवतील, असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान जालना पोलीस अवैध धंदेवाल्यांविरोधात कारवाया करत नसले तरी मात्र दिलीप कोरवी यांनी अपर पोलीस अधीक्षक यांच्यावर विश्वास व्यक्त केला.